नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आता डॅशिंग कावेरीची एंट्री झालेली आहे. जी कावेरी लग्नाआधी होती तशीच आपल्याला बघायला मिळणार आहे. आता पुढचे एपिसोड हे अतिशय गमतीशीर असणार आहे. अतिशय छान रूपामध्ये कावेरीला आता दाखवण्यात आलेलं आहे. सगळ्यांनाही बिचारी वाटणारी कावेरी आता अचानक स्वतःच्या न्यायासाठी स्वतः खंबीरपणे लढताना आपल्याला दिसणार आहे. तर कावेरीने हे सगळं प्लॅनिंग कसं केलं ते आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. जेव्हा अमृता कावेरी जेलमध्ये असताना तिच्यावरती जीवघेणा हल्ला घडवून आणते तेव्हा त्याच्यामध्ये ही कावेरी सुटते आणि तिला बेल मिळालेली असते आणि म्हणूनच ती बाहेर पडलेली असते. आणि लग्नाच्या आधी जेव्हा अमृता रूममध्ये रेडी होत असते तेव्हा ही कावेरी एका म्हातारीच्या वेशभूषेमध्ये रूममध्ये आलेली असते आणि तिने तिथे ह्या अमृताला चांगलंच मारलेलं असतं बेदम आणि तिचे जे कपडे असतात ते स्वतः घातलेले असतात आणि घुंगटसुद्धा घेतलेला असतो आणि अमृताकडून जे काही बोलायचं आहे ते रेकॉर्ड करून घेतलेलं असतं आणि म्हणून ती असं घुंगट वगैरे घेऊन लग्नामध्ये तिने एंट्री मिळवलेली असते आणि यशबरोबर तिने स्वतःचा विवाहसुद्धा संपन्न करून घेतलेला असतो. मात्र आता इकडे यशसुद्धा तिच्यासोबत झालेलं हे लग्न मान्य करत नसतो. तेव्हा आता या सुलक्षणा मॅडमांनी बोलवलेले असतात पोलीस आणि पोलिसांना ती सांगत असते, म्हणजे पोलीस म्हणजे तिचे जावईच, आणि त्यांना ती सांगत असते की या मुलीला घेऊन जा, कारण हिने फसवून माझ्या मुलाशी लग्न केले आणि जेलमधून सुद्धा ही पळून आलेली आहे आणि मुळात ही गुन्हेगार आहे, माझ्या नवऱ्याला हिने मारलेला आहे. तेव्हा यमुनाचा नवरा म्हणतो की मा, मी असं हिला अटक नाही करू शकत, कारण आपल्याकडे ठोस पुरावा नाहीये आणि जेलमध्ये हिच्यावरती जीवघेणा हल्ला झाला होता, त्याच्यामुळेच हिला बेल मिळालेली आहे. मा म्हणतात पण असं कसं तुम्ही बोलू शकतात? यमुना म्हणते का पुरावा नाहीये, आम्ही पाहिलं हिला, हिनेच हल्ला केला माझ्या वडिलांवरती. तेव्हा आता पोलीस म्हणतात की नाही, तिच्या हातामध्ये काठी होती याचा अर्थ असा नाहीये की तिनेच त्यांना मारलेला आहे, तुम्ही मारताना प्रत्यक्ष पाहिलंय का? तेव्हा यमुना म्हणते हो. आता मा म्हणते की नाही यमुना, जे घडलंय तेच आपण सांगायचं, असं खोटं नाही आपण सांगू शकत. त्याच्यामुळे आता पोलिसांनी सांगितलेलं असतं की कावेरीला आम्ही असं घेऊन जाऊ शकत नाही किंवा अटक करू शकत नाही, तिला जामीन मिळालेला आहे आणि जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत तिला आता पोलीस कोठडीमध्ये ठेवता येणार नाही. त्याच्यामुळे कावेरीच्या बाजूने आता सगळे काही निकाल लागत असतात. इकडे कावेरी खूप खुश असते. आता इकडे अमृता बाहेर आलेली असते आणि ती यशला बोलत असते की तू असं का केलं? अमृता विचारत असते की तू हिच्यासोबत लग्न का केलं, तू तर मला वचन दिलं होतंस ना. यश म्हणतो की हो, आणि मी माझ्या वचनाप्रमाणेच वागणार होतो, पण ही कसं काय हिने सगळं घडवून आणलं मला माहिती नाहीये आणि मला हे लग्नसुद्धा मान्य नाहीये. तेव्हा कावेरी आता संतापते आणि म्हणते यश, कोणाला मान्य असो अथवा नसो, पण आपलं लग्न आता झालेलं आहे. आणि अमृताला सुद्धा आता कावेरी इथे thank you म्हणत असते आणि अमृताची चांगलीच गळाभेट वगैरे घेत असते आणि तिला म्हणत असते की thank you Amruta, तुझ्यामुळेच मला आता बाहेर पडता आला आज आणि यश बरोबर लग्न करता आले. तू जो माझ्यावरती जीवघेणा हल्ला करवलास ना त्याच्यामुळे ते सगळं काही होतं आहे, त्याच्यामुळे बिग thank you. आणि अमृताला सुद्धा तिने आता तिच्याच भाषेमध्ये उत्तर दिलेलं असतं. अमृता, सुलक्षणा आणि ही जी काही यमुना असते जी प्रत्येक वेळेला कावेरीच्या विरोधात बोलत असते, या सगळ्यांनाही आता कावेरीने त्यांचं तोंड चांगलंच गप्प केलेलं असतं आणि चांगली सद्दल घडवलेली असते. तर मित्रांनो, कावेरीचा हा डॅशिंग अवतार तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.